उद्या गुरसाळे येथे मैदान होते, एक आदत एक बैल. त्या मैदानात कोणकोणती टॉपची बैल येणार आहेत? नक्कीच सगळ्यांचा लाडका जो बैल आहे तो बारा तारखेला पळणार होता, परंतु तो उद्या येणार आहे अशी अपडेट आपल्याला भेटलेली आहे. घरणीकीकरांचा राजासुद्धा त्या मैदानामध्ये दिसेल. पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट अभिजित भैया पवार यांचा सर्जा तो सुद्धा तुम्हाला उद्या मैदानामध्ये दिसेल. नक्कीच सगळे सगळे टॉपचे आहेत. लखनसुद्धा दिसेल, चिमण्यासुद्धा दिसेल, कारण ते मैदान जे आहे चांदीच्या गद्यावरती मैदान आहे, एक वेगळं आगळं मैदान तुम्हाला मी सांगितलेलं. कारण बकासुर एक वेगळ्या नवीन पायऱ्यात येईल. पैरं तुम्हाला मी सांगितले ती, तो तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा. परंतु एक प्रतिष्ठापनाला लागले आदतमध्ये कोण कोणाला घेऊन एक नंबर करतोय, कारण की बकासूरचं स्पीड तुम्हाला माहिती आहे, तो त्याचं गणित कुणालाच कळत नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. कारण की दोन मैदानं त्याला बॅड पॅच मिळाला होता, परंतु त्या बॅड पॅचमधून तो उभरला, असा उभरला की त्यानं टॉपच्या गाड्या हरवल्या. आणि टॉपच्या गाड्या हरवायला काही तो तो तोच टॉपचा आहे, कारण की तोच राजा आहे या बैलगाडा क्षेत्रातला, तोच किंग आहे. त्याच्यामुळे फक्त थोडीशी भीती होती चिमण्याची, कारण की चिमण्याला हरवणं एवढं सहजासहजी सोपं नव्हतं, कारण की चिमण्याची गाडी लेतले फॉल झाली तर चिमण्या हरू शकत होता. परंतु शेवटी बकासूर आहे, त्यानं आजपर्यंत या बैलगाडा क्षेत्रात सगळी बैलं हरवल्यात. मग चिमण्या तर काय आपण कुणाला नावं ठेवत नाहीत. बकासूर चिमण्या ही जोडीसुद्धा पळणार आहे, परंतु या बैलगाडा क्षेत्रात आता टॉपचा पळतोय तर हा चिमण्याच आहे. आणि नक्कीच बकासूर आणि चिमण्या लवकरच एकत्र यावेत अशी महाराष्ट्राच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि नक्कीच यावेच. आणि राहिला प्रश्न घरणिकीचा राजा, एक पैरे व्यवस्थित लावत नाहीत त्याचे घरणिकीच्या राजाचे, कारण बैल नावाला जसा आहे तसा तो पैऱ्यात येत नाही आहेत. कारण की का होते असं मला माहीत नाही आहे, कारण बैलगाडा क्षेत्रात त्या बैलाचं रेकॉर्ड सगळ्यांना माहीत आहे घरणिकीच्या राजाचं. कमबॅक करेल राजा बरं का, कारण की त्याला मालकाच्या परिस्थितीची जाणीव आहे. एकदा मालकानं सांगितलं राजा तुला आज पळायचेच, राजा पळतोच पळतोच राजा. काय माहीत राजाला सांगत नसतील ना जाताना की असं करायचं तसं करायचं, त्यामुळे राजा बी थोडासा पळत नसेल, पण असू द्या, शेवटी तो राजाचा प्रश्न आहे. राहिला प्रश्न वेगाचा शेवट, सर्जा काय करेल? सर्जाला लय स्पीड अलीकडे वाढले या दोन तीन महिन्यात, त्याला बैल पुरत नव्हतं. आणि चिक्याची आणि त्याची जोडी अशी पळते, बेकार पळते, तुफान स्पीड स्पीडनं पळतोय. नक्कीच बकासूरसोबत सुद्धा त्यानं बघितलं काय कमाल केलं. नक्की त्याला जर सर्जाला जर बकासूरसोबत किंवा चिक्यासोबत जर मोठ्या मैदानात घातला पायरा तर गुलाल हा फिक्सच असतो सर्जाचा. नक्कीच आता उद्या बकासूर बकासूरचा तर पायरा कोण असेल हे माहीत नाही आहे, एक अंदाज तुम्ही लावा आणि तुम्ही सांगा कमेंट्समध्ये. वेगाचा शेवटचा सर्जा पायरा सांगतो, घरचा साज पळेल. आता घरचा साजमध्ये तो बावाऱ्यात दुसरा झाला आहे असं सांगण्यात येते, मग नक्की कोण असेल त्याचा पायरा नक्कीच आता तुम्हीच तुम्हीच सांगा कमेंट्समध्ये. कारण कसं आहे, शेवटी माझ्यापेक्षा मी काही लोकांना नॉलेज जास्त आहे आपल्या माझ्या नॉलेजपेक्षा. तुम्हीच आता पैरे सांगा. पण का असा व्हिडिओ बनवतोय की आज मी नुसतंच पैरं ठरवणार नाही, आज नुसतंच मला आता तुम्ही पैरं सांगायचं, कारण मी सगळ्यांना लोकांना सांगतोय माझा अंदाजित पैरं काय, मग माझं पैरं बी फेल जातात बरं का, मी तरी काय एवढा किंग नाही आहे. परंतु असू द्या, बघूया तुमचं तरी किती नॉलेज आहे, कोणाचं किती नॉलेज आहे. बैलगाडा क्षेत्रात काय काय कमेंट्स टाकते ती ना, ह्याला काय नॉलेज नाही, ह्यो काय बी सांगतो पैरं, ह्याचं पैरं कधीच खरी ठरत नाही. मग ठीक आहे, चल माझं चुकत असतील पैरं, पण तुम्ही बी पैरं सांगा ना. आणि समजा एखाद्याचा पायरा उद्याचा मैदानाचा खरा जर ठरला तर आपण त्याचं नाव घेऊया, त्याचं कौतुक करूया. जेवढी आपली यूट्यूब फॅमिली आहे त्यांच्याकडून एक शुभेच्छाचा वर्षाव देऊया, कारण की एवढं सोपं नाही पैरं सांगणंसुद्धा. नक्कीच कॉकटेलसुद्धा येतोय पिंटू शेट मोडक वडके यांचा. आणि नक्कीच आता ही बैलगाडा संघटना यांचं नियम जे आहेत ते पाळले पाहिजेत, खरंच पाळले पाहिजेत. कारण काय होते तर माग तुम्ही बघितले आत्ता मागचं मैदान काल झालेलं, त्या मैदानात नियम वगैरे काय पाळले नाहीत काय नाहीत, त्याच्यामुळे ते मैदान थांबलं. परत ना फोन लावावा लागला आबांना पैलवानांना, त्याच्यामुळं मग ते परत मैदान चालू झालं. नक्कीच उद्या मैदान हे शिस्तीचं होणार, व्हायलाच पाहिजे, कारण की नियमानुसारच ते मैदान झालं पाहिजे. आणि परत गाडा मालकांनासुद्धा कळलं पाहिजे बरं का, ज्यावेळेस ते नियम आहेत ते पाळले पाहिजेत. कोणी हाताचा इशारा करायचा नाही, ती गाडी ज्यावेळेस जिंकल त्यावेळेस ड्रायव्हर उभा राहायचं नाही त्याच्यावरती. हे असे काय काय नियम आहेत, ते बैल डबल पळवायचं नाही, हे जर नियम जर तुम्ही पाळले तर कशाला म्हणजे फोन वगैरे लावायला गरजसुद्धा नाही ना आबांना वगैरे पैलवानांना यांना. नक्कीच आता ती कमिटी मोठ आपली सगळ्यांना एक विश्वास आहे त्या कमिटीवरती, नक्कीच ती एकत्र येतील आणि आपणसुद्धा त्यांना तसं प्रोत्साहन दिलं पाहिजे सगळ्या गाडा मालकांनीसुद्धा, बैल जेवढे माणसं आहेत तेवढी आपल्यातली. नक्कीच हा होता आराखडा उद्याच्या मैदानाचा. आणि उद्याच्या मैदानाचा लाईव्ह लॉट हा संध्याकाळी नऊ वाजता काढला जाईल. साध महाराष्ट्राची परंपरा काय असा चॅनेल आहे तो, त्याच्यावरती काढला जाईल लाईव्ह लॉट किंवा पी थ्री लाईव्हला. बघूया कोणत्या चॅनेलवर येतोय, अपडेट तर तुम्हाला देत राहतो आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुम्ही आता पहिले सांगायचे मला कोणाचे कोणासोबत आहेत. आणि बकासुर बारा तारखेला कोण म्हणते का नाही येणार आहे, बाका बकासुर बारा तारखेला नाही येणार, उद्या जाणार आहे. मामांचा एक धप्पा असतो, त्या मामाचा धप्पा सगळ्यांनाच माहिती आहे काय चीज आहे. त्याच्यामुळे खूप साऱ्या शुभेच्छा देतो सगळ्याच बाईंना. त्यांनी उद्या या आणि मालकाचं नाव संपन्न महाराष्ट्रात करा आणि चांदीची गदा घेऊन जावा. ठीक आहे, धन्यवाद.